आणि आमच्या पूर्ण शंकरनगरमध्ये खूपच आनंदाचं वातावरण झालं. विचार त्यालाही कळालं असेल बाबा त्या दिवशी किती जल्लोष होता.
हो. एक
आमचा प्रसाद लावित असतो.
डोकं लागतं ना त्याला, मला थोडं जमतं.
प्रसाद याच्या मोबाईलवर ऐकत असते मी.
ती एक होती, कोण होती? नाही, व्हिडिओ देत नाही. एक होती चिव, एक होती कौ, अशी ती गोष्ट होती. पण आमच्या बाईला ती गोष्ट काही जमत नाही सांगायला अजून. इकडे जवळ या की हो. हां चला सगळ्यांना नमस्कार करा एकदा. नमस्कार करा. हां नमस्कार. हाय करते एकदा पप्पी. हां आता सगळं काही पटापटा समजायलं. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय काय पाठ काय भात का भात खाती आई? तिला भात पाहिजे. तर सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण की तुमच्या सगळ्यांसाठी इन्स्पिरेशन म्हणून एक व्हिडिओ शेअर करत आहे. तर काय आहे ना, पुढे तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला लागेल, त्याशिवाय कळणार नाही आहे. आणि आपल्या घरी पाहुणे येणार आहेत, ते पाहुणे कोण आहेत काय आहेत सगळं काही तुमच्यासोबत या व्हिडिओ शेअर करणार आहे. सोबत परीला देखील भेटायला येणार आहे ना. परी, परी तुला भेटायचं पाहुण्याला? पाहुण्यांना भेटायचं तुला? हम्म, भेटायचं. आणि चला लागलीच आता व्हिडिओला स्टार्ट करूया. परत कोमलला आता नाश्त्याला पोहे वगैरे बनवलेले आहेत, तर पाहुणे येतच असतील. पाहुणे आले की लगेच तुम्हाला व्हिडिओमधून दाखवतो मी काय विषय आहे काय नाही सगळं काही. तर नमस्कार सगळ्यांना. तर आपले पाहुणे आलेले आपल्या घरी. तर सर्वात आधी मी त्यांचं इंट्रोडक्शन तुमच्यासोबत करून देतोय. परी, कोण आले आपल्या घरी? अंकल कुठे? कुठे अंकल? बरं मामा. बघा हे आहेत राहुल दादा आमचे, राहुल कुलकर्णी, आणि हे आहेत प्रसाद कुलकर्णी.
नमस्कार.
म्हणजे हे दोघं जण सख्खे भाऊ आहेत.
हो.
आणि यांचं तुम्हाला थोडं इंट्रोडक्शन करून देतोय. तर हे आमचे शेजारीच आहेत. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे राहुल दादा जो आहे सध्या त्याची आता Sub Registrar म्हणून नियुक्ती झालेली आहे.
हो.
तर आणि हा त्याचा सक्काच भाऊ आहे. तर हे चार दिवसापूर्वी त्याची नियुक्ती झालेली, पण आपल्या घरी आज यायचं त्यांना चान्स भेटला, कारण की त्यांना खूप काम, म्हणजे इकडं पाहुण्यांच्या घरी जा, इकडे जा, तिकडे जा, आणि त्याचा आवाज पण बसला आहे पेढे खाऊ खाऊ. तर सर्वात आधी आई त्यांचं औक्षण करेन एकदा, आणि नंतर मग त्यांना आपण नाश्ता वगैरे देऊ. आणि पुढे मी कहाणी कंटिन्यू सांगतो तुम्हाला. आपली आजी पण बसलेली, आजीसोबत पण खूप काही क्षण आहे त्यांचे, ते देखील तुमच्यासोबत शेअर शेअर करणार आहे.
हा.
आणि यांची मम्मी पण येणार आहे आणि आजी पण येणार आहे. ते आल्यानंतर त्यांच्यासोबत इंट्रोडक्शनसुद्धा करून देतोय मी. तर आई झाले का? ये मग.
आपली टोपी
हां दे ना आई टोपी दे ना. कसं वाटतंय राहुल दादा?
एकदम फ्री, भरपूर.
फ्री वाटतंय का आता? म्हणजे केवढं टेन्शन होतं डोक्यावर एवढं दिवसापासून.
फार टेन्शन, फार टेन्शन.
तर जवळपास दहा बारा पंधरा वर्षापासून तो प तयारी करत होता, आणि आत्ता कुठं यश भेटलंय बिचाऱ्याला.
हा, मी म्हणजे मी दोन हजार बाराला पहिली मेन्स दिलेली आणि आता दोन हजार चोवीस आहे, म्हणजे बारा वर्ष मला टफ म्हणलं तरी चालेल.
हां चोवीस साली.
आणि
आणि ते पण ओपन कॅटेगरीमधून मित्रांनो.
ओपन कॅटेगरी आणि दुसरी गोष्ट
ओपनमधून लागणं तुम्हाला माहिती किती अवघड आहे सध्या.
आणि दोन मिनिटं.
आता प्रसादची बारी आहे, प्रसाद पण काही ना काही आता होईल.
हो.
आता काय आहे, घरामध्ये एक जण झालाय म्हटलं तर थोडाफार अभ्यास गिभ्यास करून होऊन जात आहे.
नक्कीच लागलं बरोबर.
हो ठीक आहे. आणि आमच्या पूर्ण शंकरनगरमध्ये खूपच आनंदाचं वातावरण झालं. विचार त्यालाही कळालं असेल बाबा त्या दिवशी किती जल्लोष होता.
हो, एक व्हिडिओ व्हिडिओ टाकतो मी, व्हिडिओ आहे ना माझा एक.
हा हो काय, सगळीकडे तेच अं, चालू होतं.
हा व्हिडिओ टाकून
अभिनंदन बरं तुला.
आता असं
मला नको, नंतर बोल.
अरे गे गेला.
काय कर, नाही नाही नको.
बरं ठीक आहे.
झाल्यावर येतो ना.
<laughs> झाल्यावर येतो म्हणतो मी.
निवड झाल्यावर.
हां हां चालेल चालेल.
असं
हो नाही, खरंच कॉन्फिडन्स पाहिजे एवढा. खाऊ बाळा ते. तर अं, तुम्हाला प्रश्न पडला असेल राहुल दादा कोण आहे, तर राहुल दादा जो आहे आमच्या शेजारी राहतोय, म्हणजे आम्ही लहानपणापासून अं, सोबतच आहेत. तर राहुल दादा माझ्याहून दो- दोन चार चार पाच वर्षांनी मोठा आहे आणि प्रसाद जो आहे तोचा भाऊ तो माझ्या एवढाच आहे. तर आम्ही लहानपणापासून सोबतच होतो आणि आम्ही घराजवळच राहतो म्हणून त्यामुळे चांगल्या ओळखीचा आहे. पण तो शिक्षणासाठी दहा पंधरा वर्षापासून पुण्याला असतो. त्याच्या आई वडील आई असते इथे, वडील नाहीत, आणि कधीमधी येत असतो तो. तर अं, बऱ्याच वर्षानंतर त्यांना जे सक्सेस भेटलं त्याच्याविषयीच आज आपण त्याचा सत्कार वगैरे केला आपल्या घरी बोलवून, नाश्ता वगैरे देऊन मस्त एकदम. आणि आमच्यासोबत पूर्ण जे शंकरनगर आहे सगळ्यांनाच आनंद झाला त्याचा, कारण की तेरा चौदा वर्षानंतर त्याला जॉब लागलेली आहे, ते पण क्लास वनची Sub Registrar म्हणून. तर अ, खूप छान आम्हाला आनंद झाला त्या गोष्टीचा. खरं तर हा व्हिडिओ एकवीस तारखेलाच बनणार होतो, पण आता मला माहिती आहे आपल्या घरी काय प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे आपण दोन तीन दिवस हा व्हिडिओ लांबवलेला आहे आणि तुमच्यापर्यंत आज व्हिडिओ येत आहे. तर अ, आणि मेन म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आरक्षण आरक्षणचा विषय चालू आहे ना, त्यामधून त्यांना ओपनमधून जर की त्यांना एवढे हे मेहनत करून घेतलेली आहे तर त्याला खूपच अ, परि परिश्रम घेतले, कारण की त्यांना याच्या आधी जेवढ्या वेळा पेपर दिलेले आहेत त्यावेळी दोन मार्क, एक मार्क, तीन मार्क अशा मार्काने तो जात होता, परंतु शेवटी यश भेटले. त्यामुळे म्हटलं चला आज त्याचा सत्कार वगैरे करूया. त्याची आई पण तुम्हाला व्हिडिओ दिसली असेल, परत प्रसाद आणि त्याची आजी पण असते, पण त्याची आजीला चालता वगैरे येत नाही म्हणून त्याची आजी आपल्या घरी आली नव्हती. परत माझ्या आजीच्या खूप आठवणी त्यांच्यासोबत जोडलेल्या आहे, कारण की आजी आणि प्रसादचे जे वडील आहे, समजा अं, राहुल आणि प्रसाद दोघं सख्खे भाऊ आहेत ना, राहुलचे जे वडील आहेत ते आणि आजी एकाच ठिकाणी काम करायचे, म्हणजे आजी तिथं भांडे घासायला जायची, तिथं ते साफसफाई करायला जायचे, असं काही अं, त्यांचं पूर्वी हे करायचे. जेव्हा मी लहान होतो तेव्हा मला माहिती आहे की बाबा आजी जायची तेव्हा प्रसादचे वडील पण असायचे.
काय माहिती का, आपण एखादी जी गोष्ट करतो जेव्हा ती आपल्याला वाटते की बाबा आपण योग्य आहे आणि त्याला बाधा प्रत्येकाला असतात, त्याच्यात काही वाद नाही.
हां
तुम्ही एखादा व्यवसाय करा, त्या व्यवसाय देऊ शकता, तुम्ही काही पण करा, समजा तुमचं अभ्यासाचं क्षेत्र असेल का व्यवसाय क्षेत्र असेल का किंवा इतर कोणतंही, तुम्हाला एक लक्ष विचलित करणारे बाधा येणारच आहे.
हां हां हां
पण तुम्हाला जेव्हा वाटतं ना आपण योग्य करतो किंवा आपण याला स्ट्रिक्ट टू राहिलं पाहिजे, याच्यातूनच आपल्याला भविष्य होणार आहे, तर तुम्ही तुमच्या मार्गे चालायला पाहिजे, विचलित न होता.
हां हां
काय होतं माहिती का, आपल्याला वाटतं प्रत्येक वेळेस आपल्यालाही वाटतं की आपला निर्णय चुकला का, आपण ह्या क्षेत्रात कोणत्याही येतो तेव्हा, की बाबा आलेल्या पराजयामुळं, पराभवामुळं.
हो.
पण नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये हे उतार चढाव आहेच. म्हणून याला कसं पुढं, याला टॅकल करून कसं पुढं जाता येईल आणि आपली प्रगती कशी साधता येईल हे पाहिलं पाहिजे. आणि एवढं जर माझ्या क्षेत्रात जर मी पाच दहा वर्ष होतो आणि जर मी ते डिस्कंटिन्यू करून दुसरीकडे गेलो असतो तर मला अजून जास्त स्ट्रगल करावं लागलं असतं.
हां, आणि मला असं आठवतं की एक वर्षापूर्वी आपलं बोलणं झालं होतं, तुला यूट्यूब चॅनल चालू करायचं होतं बघ, एम पी एस सीची क्ला हां.
हा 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 मी केलतही केलतही मी एक पुस्तक केलंय तयार, म्हणजे माझं राज्यसेवेचं एक पुस्तक होतं. त्या कोरोना पिरियडमध्ये ते पुस्तकाचा लॉस झाला मला. त्याच्यानंतर मी अभ्यास डबल चालू केला. मी शिक्षण क्षेत्रामध्ये उतरणार होतो, त्याच एम पी एस सीच्या क्लासेस घेण्याच्या नादात लागणार होतो. पण डबल मला एका मित्राने हेच केलं, जाऊ दे बाबा, झालं ती गोष्ट जाऊ दे, झाला तुला नुकसान जाऊ दे, तुझा अभ्यास चांगला आहे, तू डबल एकदा अभ्यासच कर. तुला मी अभ्यास करायचं सोडायला सांगितलं असतं. माझा एक मित्र आहे सौरभ जोशी, अधिकारी तो क्लास वन औरंगाबादला.
हम्म.
तो म्हणे अरे मी तुला अभ्यास करायचं कधी म्हणलो असतो सोड, तुझी कोणती प्रिलिमच निघली नसती, मेन्सच दिली नसती, म्हणजे तुला ह्या क्षेत्राचा फक्त अभ्यासच करायचा अनुभव, प्रिलिम मेन्स देत नाहीये.
बरोबर.
तेव्हा मी म्हणलो असतो बाबा सोड. पण मला तो भरपूर अनुभव होता. माझ्या काही मेन्सला नेहमी होणाऱ्या चुका होत्या, त्या मी यावर्षी चांगल्या प्रकारे सुधारल्या आणि त्याचाच मला फायदा झाला की माझं फायनल आउटपुट राहिलं.
ओके. आणि अं, आजी कुठे गेली? आजी येते का?
आजीला आवाज दे कोमल.
तर अ, तुम्हाला एक सांगायचं आहे की यांचे वडील होते ते आपल्या आजीसोबत तिकडे, म्हणजे आजी अ, आपली जेव्हा परिस्थिती चांगली होतं आजी भांडे घासायला जायची, तुम्हाला तर माहिती, तुम्हाला आधी सांगितलेलं आहे.
हां
ते तिक तिकडे याचे वडीलसुद्धा काम करायचे आजीसोबतच, म्हणजे अ, साफसफाईचं काम करायचे.
हां
तर काही वर्ष, आता किती वर्ष झाले पप्पाला जाऊन?
आता दोन हजार आठला वडील एक्सपायर झाले.
दोन हजार आठला.
सतरा वर्ष झाली.
हो.
तर सतरा वर्ष झाले अ, त्याचे वडील डेथ होऊन, पण बिचाऱ्यानं कधी हार मानली नाही.
आणि मला मित्रांनी फार सपोर्ट केला.
आणि
माझे मित्र एवढे चांगले ना की मला मित्रामुळेच जे काय आहे अभ्यासाला पण सपोर्ट मित्रामुळेच झाला.
हो.
आता शेवटच्या एक वर्षात जेव्हा जे महत्त्वाचा अभ्यास होता
हां हां.
परी इकडे.
आणि त्याच्या आधीही कोणत्याही कंडिशनमध्ये पैशासाठी म्हणा, काही मार्गदर्शनसाठी म्हणा, मित्र हे नेहमीच राहिले पाठीमागे, नातेवाईकही राहिले.
आणि आईनं पण खूप बघितलं ना, आईनं पण खूप दिवस बघितलेत.
हो, आईनं तर फार, म्हणजे आईचं तर शब्द सांगू शकत नाही की आईला आपल्यामुळे किती त्रास झालेला आहे, ते फक्त तिलाच माहीत आहे की नाही.
हां.
जे आहे ते आता आपण हां आता झालंय सगळ्या गोष्टी आपल्या परीनं.
नाही बाबा, मग बरं आहे बाबा, तुमचं आता नशीब पलटलंय, चांगलं झालंय ते.
हा रिझल्ट महत्त्वाचा होता, हा रिझल्ट आला, त्याच्यानंतरही एम पी एस सीचे काही ज्या राज्यसेवा असेल त्या गोष्टी मी करू शकतो. कारण पहिले काय होतं, लोक म्हणायचे की बाबा काय चालू आहे तुझं. आता कसं झालं, आर्थिक स्वावलंब झालं, नोकरी लागला म्हणजे काय आर्थिक स्वावलंब झाला, त्याचा पुढचा मार्ग तो चॉईस करायला मोकळा आहे.
हां हां. हां
अभ्यास करायचा नाही करायचा, थांबायचं.
हां.
आजी कुठे?
काकू आलेत बघा, बसा काकू. <laughs> बसा.
ही आमची आई.
तुमच्याच चालू होत्या का जरा गप्पा अशा की तुम्ही खूप दिवस बघितले बाबा. आजी नाही आली?
अं, नाही आजी जाऊ दे, आजी काय चहा घेते.
आजीला पै पै चालता येत नाही रे,
हो का?
हे म्हणलं तुझ्या आजीनी, आमच्या राहुलच्या बाबांनी इमानदारीने कष्ट
हां.
फार कष्ट.
केले म्हणून हे दिवस पाहायला भेटले, नाही तर काय.
हा ना, हा ना. तेच आता सांगू लागलो होतं म्हटलं ते.
म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसालाच आशीर्वाद असतो जास्त.
नाही नाही, फार फार त्रास झाला.
आजी बोलव ना.
आज जी एक्झाम आहे ती दोन हजार बावीसची, दोन आठ ऑक्टोबर दोन हजार बावीसला प्रिलिम झाली, एक ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पहिला पेपर झाला, सात ऑक्टोबरला दुसरा पेपर झाला आणि एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला रिझल्ट लागला. आणि जर आठ ऑक्टोबर दोन हजार बावीसला प्रिलिम झाली असेल तर ती ॲड त्याच्या आधी सहा महिने आलेली,
सगळं पाठ झालं.
बरोबर.
म्हणजे एप्रिल दोन हजार बावीसला ॲड आलेली. म्हणजे एवढा ड्युरेशन लागतो दीड दोन वर्षाचा एका एक्झामसाठी.
हो.
आणि आपल्या सामान्य परिस्थितीच्या माणसाला ते सहन होत नाही पैसे खर्च करणं
दीड वर्ष लागते एक परीक्षा द्यायची म्हणल्यावर.
हां.
पुण्यासारख्या ठिकाणी, सारख्या ठिकाणी सुविधा नसल्यामुळं. मग ते वाटतं साहजिक कोणालाही, बाबा एवढ्या दिवसापासून तयारी करतो का नाही झाला.
खर्च केला.
मग हे प्रॉब्लेम आहे. कशाचे प्रॉब्लेम आहे? परिस्थितीमुळं.
हा हा.
कारण पैसे जर आपल्याकडे असते तर आपण एखादा व्यवसाय टाकून बसलो असतो किंवा दुसरं काही केलं असतं.
आईला लावले भाऊ.
आणि मला काही म्हणजे आता मला काही महाज्योती योजना नव्हती, मला सारथी योजना नव्हती, मी ओपन ई डब्ल्यू एस
आम्हाला काहीच नव्हतं.
हो.
आई बापाच्या त्याला.
कॅन्डिडेट आहे. आत्ता अमृत योजना आली, तिथं दोन हजार चोवीसपर्यंत अजून काही आलं नाही, राज्यसेवेसाठी काही आलं नाही. दोन हजार तेवीसच्या मी सगळ्या एक्झाम पास होतो, त्याला ते काही अमृत लागू होत नव्हतं. म्हणून अशा काही गव्हर्नमेंटची ज्या काही सुविधा आहे महाज्योती, सारथी, आपल्या आर्थिक परिस्थिती खराब असताना त्या आपण शंभर टक्के घ्यायला पाहिजे. कोणत्याही ज्या मित्र तयारी करणार असेल त्यांनी ते घेण्याचा प्रयत्न करायचा, कारण आर्थिक स्वावलंब झाला तो एका वर्षात चांगला तो पैसा युटिलाइज करून क्लास जे भेटतात त्याचे फ्री वापरून शंभर टक्के होऊ शकतो.
पाणी सांडवायली.
आमच्या इथं सगळं
व्हिडिओ मस्त टाकते बरं,
हो ना.
आता ते आमचं काम आहे.
आमच्या प्रसाद लावित असतो.
डोकं लागतं ना त्याला, कोणाला थोडं जमतं.
प्रसाद याच्या मोबाईलवर ऐकत असते मी. तुमचे पोरीचे फोटो पाहिले.
अभिनंदन तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
फक्त हे जालना सोडल्याला आम्हाला विसरू नका.
नाही यार बाबा, नक्की
चालेल. आणि तुम्ही सगळ्यांना पण दादाला कॉंग्रॅच्युलेशन म्हणा. तर कसा वाटला व्हिडिओ ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
<laughs>